नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 3195 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 379 क्विंटल, जास्तीत दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 1772 क्विंटल, जास्तीत दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली 418 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आली आहे 11,063 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवक आली आहे 140 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती कराड आवक आली 99 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये जात आहे हलवा कांदा. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली 10,791 क्विंटल.